नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VYAKTIVISHESH, आ VYAKTIVISHESH.
सॅम पित्रोदा यांचं पूर्ण नाव सत्यनारायण गंगाराम पित्रोदा, तथापि सामान्यतः सॅम या नावाने सर्वत्र परिचित. यांचा जन्म ओरिसा राज्यातील तितलागढ या खेडेगावात 16 नोव्हेंबर 1942 रोजी झाला. सॅम यांचे शालेय शिक्षण गुजरातमधील आनंद वल्लभ विद्यालयातून झाले. पुढे त्यांनी बडोद्याच्या महाराज सयाजीराव विद्यापीठातून भौतिकी आणि इलेक्ट्रॉनिक या दोन विषयांमध्ये MSc ही पदवी संपादन केली. त्यानंतर ते उच्च शिक्षणासाठी अमेरिकेमध्ये गेले. तेथे शिकागोच्या इलिनॉय इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून त्यांनी विद्युत अभियांत्रिकीमधील MSc ही पदवी प्राप्त केली. सॅम पित्रोदा हे 1960चे दशक व 1970च्या दशकाची पहिली काही वर्ष दूरसंचार क्षेत्र आणि छोटे संगणक याविषयीच्या संशोधनात व्यग्र होते. या काळात त्यांनी प्रामुख्याने दूरध्वनी स्विचमधील मायक्रोप्रोसेसर याची जगाला ओळख करून दिली. अमेरिकेतील शिकागो येथील GTE corporation या बहुराष्ट्रीय कंपनीमध्ये डिजिटल स्विच तंत्रज्ञान क्षेत्रात 10 वर्ष काम केल्यानंतर लवकरच त्यांनी वेस्कॉम स्विचिंग या कंपनीची स्थापना 1974 साली केली. काही काळाने रॉकवेल इंटरनॅशनल या मोठ्या कंपनीत ती सामील झाल्यानंतर सॅम पित्रोदा या कंपनीचे उपाध्यक्ष बनले. 1975मध्ये त्यांनी लावलेल्या इलेक्ट्रॉनिक डायरीचा शोध म्हणजे छोट्या संगणकाचेच उदाहरण मानले जाते. 1983मध्ये पित्रोदांनी कॉम्प्युकॉर्ड नावाचा संगणक शीर्षकाचा द्विअंगी पत्त्यांचा खेळ, ज्यामध्ये दशांश पद्धतीचा वापर केलेला नाही, असा शोधून काढला. भारतात त्यांनी भारत सरकारच्या अधिपत्याखाली the Centre for Development of Telematics म्हणजे C- या केंद्राची स्थापना 1984 साली केली. सॅम यांची 1987मध्ये तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांचे सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आली. 1989मध्ये भारतीय दूरसंचार आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. दूरसंचारविषयक कायदेकानून आणि त्यांचा सर्वांगीण विकास या सर्व गोष्टींची जबाबदारीही त्यांच्यावर सोपवण्यात आली. भारताचे राष्ट्रीय दूरसंचार धोरण ठरविण्यात पित्रोदा यांचे मोठे योगदान आहे. भारताच्या दूरसंचार क्रांतीचे शिल्पकार म्हणून ते ओळखले जातात.
विशेषतः त्यांच्यामुळेच सर्वव्यापक पीतवर्णी सार्वजनिक दूरध्वनी सेवा केंद्रांच्या रूपात संबंध भारतात स्वस्त आणि सुलभ अंतर्गत विदेश दूरध्वनी सेवा उपलब्ध झाली. सी डॉट प्रत्यक्षात अवतरल्यानंतर पित्रोदांनी भारतात लहान ग्रामीण दूरध्वनी कार्यालये उभारली. त्याचप्रमाणे जगातील अनेक दुर्गम प्रदेशांमध्ये दूरध्वनींचे जाळे पसरविले. सी डॉट यंत्रणा Vietnam, Bangladesh, Nepal, Ethiopia, Ghana व युगांडा यांसारख्या जगातील सुमारे 22 देशांना दूरध्वनी साहित्य निर्यात करते. शासकीय सेवा सोडल्यानंतर सॅम पित्रोदा शिकागोला गेले आणि त्यांनी संगणक व इतर संगणकीय साधने यांच्या उत्पादनावर विशेष भर दिला. सॅम पित्रोदा यांनी 1995मध्ये अमेरिकेत वर्ल्ड ट्रेल नावाची आंतरराष्ट्रीय दूरसंचार संघटनेची मान्यता असलेली एक वैश्विक संघटना स्थापन केली. अविकसित व अर्धविकसित देशांमधील दूरसंचार व्यवस्थेचा विकास करणे हे त्या संघटनेचे वैशिष्ट्य आणि उद्दिष्ट होतं. या संघटनेचे ते प्रथम मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे CEO व नंतर अध्यक्ष बनले. सॅम पित्रोदांचे ज्ञान व अनुभव तसेच त्यांच्या गटाचे तंत्रज्ञान यांचा सहयोग भारताला मिळावा म्हणून त्यांची नियुक्ती राष्ट्रीय ज्ञान आयोगाच्या अध्यक्षपदी 2008 साली केली गेली. सॅम पित्रोदांच्या मते पुरेसा आहार, स्वच्छ पाणी व पुरेसा निवारा यांच्या बरोबरीने दूरसंचार हा आधुनिकीकरण प्रक्रियेतील एक अत्यंत महत्त्वाचा दुवा वा घटक समजला पाहिजे. पिवळ्या रंगाच्या STD व PCO कक्षिका म्हणजेच बूथ्स सॅम पित्रोदांच्या प्रयत्नांचे निदर्शकच होय. या दूरध्वनी जाळ्याच्या उभारणीमागील मूलभूत तंत्रज्ञान हे अतिशय साधे व स्वस्त होते. सी डॉट यंत्रणेतील पित्रोदांच्या गटाने शोधून काढलेल्या एका उपकरणाच्या योगे दूरध्वनी करणाऱ्याला येणाऱ्या खर्चाचे आकलन होई, तसेच दूरध्वनी वापरणाऱ्याला दूरध्वनी केल्याचे पैसे दूरध्वनी केंद्राऐवजी तात्काळ कळत असे. त्यामुळे भारतीय दूरध्वनी नियंत्रणेत मोठा बदल घडून आला. भारतातील दूरसंचार यंत्रणेत क्रांती आणण्याबरोबरच पित्रोदांनी इतर विकसनशील अर्थव्यवस्थांसमोर भारताच्या रूपाने एक आदर्श निर्माण केला. याचबरोबर पित्रोदांनी 50वर एकस्वे मिळवली म्हणजेच पेटंट मिळवले. यामध्ये त्यांनी डिजिटल स्विचिंग, सिंक्रोनायझेशन, सुयोग्य ध्वनिनिर्मिती म्हणजेच टोन जनरेशन, सुयोग्य ध्वनिग्रहण, मोठमोठ्या सभांचे आयोजन तसेच वाणिज्यविषयक 10 पेटंट त्यांना मिळाले आहेत. सध्या सॅम पित्रोदा इलेक्ट्रॉनिकीय वॉलेटविषयक म्हणजेच इलेक्ट्रॉनिक पाकीट, पैशाचं पाकीट याचं पेटंट मिळवण्यासंबंधी कार्यरत आहेत. या वॉलेटमध्ये credit card, debit card, health card, insurance card, वाहन परवानापत्र म्हणजेच आपलं ड्रायव्हिंग लायसन इत्यादी प्रकारची कार्ड उपलब्ध आहेत. इलेक्ट्रॉनिकीय पद्धतीने सरकारी नोकरांचे पगार थेट बँकांमध्ये त्या त्या कर्मचाऱ्याच्या खात्यात जमा होऊ लागले. तसेच वीज बिले, दूरध्वनी बिले इत्यादी जमा होऊ लागली. याचे श्रेय पित्रोदांकडे जाते. पित्रोदा यांच्या सी डॉटचे महत्त्वाचे योगदान म्हणजे रॅक्स, रुरल ऑटोमॅटिक एक्सचेंज, आकाराने लहान, स्वस्त परंतु मजबूत स्विच ज्यांच्या योगे दूरध्वनी नियंत्रणा ग्रामीण भागात रुजली गेली व तिने दूरसंचारण व्यवस्थेचा पाया घातला. सॅम पित्रोदा हे आंतरराष्ट्रीय दूरसंचार संघटनेच्या जागतिक दूरसंचार सल्लागार परिषदेचे संस्थापक सदस्य आहेत. दूरसंचार क्षेत्रात भरीव कार्य केल्याबद्दल पित्रोदांना भारताच्या पंतप्रधानांकडून भारतीय राष्ट्रीय नागरिक पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. 1993 व 1995 या दोन वर्षी पित्रोदांना IIT विद्यार्थी पदक आणि आंतरराष्ट्रीय बहुप्रतिष्ठित नेतृत्व पुरस्कार लाभले. दूरध्वनी कक्षिकांचा भारतभर प्रसार आणि कोटीच्या वर लोकांना दूरध्वनी नियंत्रणाचा वापर करता येईल अशी उपलब्धता, त्याचप्रमाणे भारताच्या माहिती तंत्रज्ञान क्षेत्राला पायाभूत बैठक पुरवणे या दोन मोठ्या कार्यांबद्दल डाटाक्वेस्ट संस्थेने त्यांना IT जीवनगौरव पुरस्कार देऊन 2002 साली गौरविले. याशिवाय कॅनडा इंडिया फाउंडेशन म्हणजे CIF या संस्थेद्वारे देण्यात येणारा चंचलानी ग्लोबल इंडियन अवॉर्ड 2008 साली त्यांना देण्यात आला. आंध्र विद्यापीठातर्फे डॉक्टरेट ऑफ सायन्स ही सन्माननीय पदवी त्यांना 2008 साली देण्यात आली, तर 2009 साली त्यांना पद्मभूषण पुरस्काराने गौरवण्यात आलं. 2009 साली त्यांना Rajiv Gandhi global Indian award पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. त्याचबरोबर इतर मानसन्मान देखील त्यांना लाभले. तर मित्रांनो, आज आपण सॅम पित्रोदा यांच्याविषयीची माहिती बघितली. एकूणच काय तर फोनमध्ये झालेली क्रांती ही केवळ सॅम पित्रोदा यांच्यामुळे आहे असं म्हणायला हरकत नाही. आज आपण VYAKTIVISHESH या सत्रात सॅम पित्रोदा यांच्याविषयीची माहिती ऐकली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880 म्हणजेच 8698869880. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या VYAKTIVISHESH या सत्रात. तोपर्यंत घरी राहा, काळजी घ्या, सुरक्षित राहा, स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबियांची काळजी घ्या. आणि हो, ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.